किंवा शहापूरचा आज पाणी टंचाई आहे त्याच्यावर कोणीही बोलत नाहीये, किंवा कसाऱ्याच्या ताईला पण डिलेव्हरीसाठी मुंबईलाच जायला लागतंय, त्याच्यावर कोणीही काही बोलत नाहीये. त्याच्यासाठी मला आज या प्रसंगी एवढीच विनंती करावीशी वाटते का ज्या प्रकारे आपण लोकसभेला भरभरून प्रेम दिलात, विश्वास दिला जिजाऊला, सांबरे साहेबांवर विश्वास दाखवलाय, त्याच प्रकारे आता येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीलाही तुम्ही ह्याच प्रकारे विश्वास द्या, जेणेकरून आपल्याला आपला खासदार नाही बसवता आला पण आमदार तरी आपला बसू, जेणेकरून जे गव्हर्नमेंटच्या गोष्टी आहेत किंवा ज्या संस्था म्हणून आपण सोडवू शकत नाही त्या सोडवण्यासाठी आपल्याला एक चांगला आपला आवाज संविधानापर्यंत.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार. मार्गदर्शन करण्याएवढी मी काही मोठी नाही आहे, मी फक्त जिजाऊ क्लिनिक का ओपनिंग करायला लावलंय त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण सांगू शकते की आपली जिजाऊ माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब काय काम करतात ते सांगू शकते. मार्गदर्शन करण्याएवढी मी मोठी नाही आहे. जिजाऊ क्लिनिकची ओपनिंग आजच्या या प्रसंगी एवढंच सांगेन का सांबरे साहेबांच्या वचननाम्यात लिहिलं होतं की मी जिजाऊ क्लिनिक देईन, आणि जे शहापूरकरांनी प्रेम दिलेलं आहे ते भरभरून दिलेलं आहे. वोटिंगच्या स्वरूपात आपण एक नंबरला वोटिंग जर कुणाची असेल तर त्याच्यामुळे साहेब म्हणतात का आपण देणं लागतो, जर जेव्हा आपल्याला गरज लागली तेव्हा आपला शहापूर तालुका आपल्या मागे ठामपणे उभा राहिला, कुठल्याही आमिषाला बली न पडता, कुठल्याही गोष्टीला मागे न जाता जर ते आपल्या मागे उभे राहिलेत तर आपलं कर्तव्य आहे की आपण एक कुटुंब आहेत ना, कुटुंबाप्रमाणे त्यांच्याबरोबर उभं राहिले. कुठल्याही डॉक्टर बांधवांना राग येण्याची किंवा वाईट वाटण्याची गरज नाहीये. जर ठाण्यासारख्या ठिकाणी आपण बघतो का ज्युपिटरसारखं मोठं एक महागडं हॉस्पिटल आहे ना, तिथे सिव्हिल किंवा कलवा हॉस्पिटलही आहे, तर सगळ्याच हॉस्पिटलला गर्दी असते. इथेही दहा दवाखाने असतील तर दहा क्लिनिकमध्ये रोजच गर्दी असते. तिथला येणारा पेशंट हा ठरवत असतो कुठल्या हॉस्पिटलला जायचं. आता पावसाळा चालू आहे, साथीचे आजार चालू होत आहेत, तर जिजाऊचं ब्रीदवाक्य आहे का आपला माणूस वाचला पाहिजे, कुठलाही रुग्ण हा उपचाराविना दगावता कामा नये, हा जिजाऊचा ब्रीदवाक्य. पण छोट्या छोट्या आजारासाठी का झडपोलीला जायचं कुठल्याही पेशंटने? जर आपण जिजाऊचं क्लिनिक वाशिंदमध्ये ओपन केलं तर आपल्या पेशंटला इथल्या गोरगरीब जो पेशंट आहे तो इथेच येणार आहे ना. आज आता मी बघितलं की येता येता मी सव्वा आठ वाजता ठाण्यावरून निघाले, इथे यायला मला एवढा वेळ झाला, म्हणजे केवळ किती ट्रॅफिक आहे. मग कुठलाही जरी आजार झाला, ज्याच्याकडे पैसे नाही तो सिव्हिलला कधी पोहोचणार, तो कलव्याला कधी पोहोचणार किंवा तो झडपोलीला कधी पोहोचणार. प्राथमिक उपचार त्याला इथल्या इथे भेटला पाहिजे, निदान तो तिथे पोहोच पोहोचण्यापुरता तरी त्याला इलाज भेटला पाहिजे, याच्यासाठी आपला आज क्लिनिक आहे. त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटायची काहीच गरज नाही, कारण ते आपले भाऊच आहेत, त्यांच्या पोटावर पाय देण्याचा काही आपला उद्देश नाही. जर आपले पंचेचाळीस U P S C M P S C वाचनालय आहेत तर आपण काय जिल्ह्यातले किंवा पाचही जिल्ह्यातले कुठलेच वाचनालय बंद नाही केले जे प्रायव्हेट आहेत, आपले आहेत तिथे जे गोरगरीब आहेत ते सेवा घेत आहेत. आपले एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, तर कुठल्याही बांधवाची पोलीस अकॅडमी बंद करून आपण एकतीस पोलीस अकॅडमी चालू नाही केलेल्या.
त्यांच्या त्यांच्या परीने चालू आहेत, आपल्या आपल्या परीने चालू आहेत. जर आपल्या आठ सी बी एस ई शाळा चालू आहेत, एक शहापूरलाही आहे, तर मला नाही वाटत की शहापूरची कुठली शाळा आपली शाळा ओपन केल्यामुळं बंद पडले असं. ज्याला जिथे पटतं तिथे तो माणूस जातो. पण आपली एवढीच इच्छा आहे का कुठलाही विद्यार्थी हा उपचार रुग्ण हा उपचाराविना दगावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी हा शिक्षणाविना वंचित राहता कामा नये. त्यासाठी चाललेलं हे जिजाऊचं काम आहे. गेली पंधरा वर्ष काम चालू आहे. सांबरे साहेब सातत्याने ते काम करतायत आणि आता तर त्याला गती येते. का गती येते? तर आज आपल्याला समजलंय का बाबा शहापूर तालुक्याने आपल्याला एवढं दिलंय तर आपणही देणं लागतो. जो आपल्यासाठी करतो त्याच्यासाठी पहिला आपण केलं पाहिजे. हे इलेक्शन नंतर चांगला धडा भेटलेला आहे आपल्याला. सांबरे साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानावर चालणार आहेत. म्हणून त्यांनी जो जो शब्द दिलाय तो पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते ते चोखपणे करतायत. त्याची सुरुवात त्यांनी आजपासून केलेली आहे. ज्या गोष्टी पदावर बसल्यानंतर करू शकतो तर ते आपण तशा नाही करू शकत. आता ट्रॅफिक आहे, त्याला काहीच नाही इलाज आहे. तिथं मला इथनं फोन येत होते, म्हणलं बाबा तुम्हीच ट्रॅफिक वाशिंदपर्यंत आणले, त्याला आपण काय करणार? जनसामान्यांनी आणले ना. देव ना करो एखाद्या मोठ्या इथल्या माणसाला जर अटॅक आला तर तो कसा काय पोहोचेल ज्युपिटरचा माणूस? सर्वसामान्यांसाठी तर जिजाऊ क्लिनिक आहे किंवा आपण ॲम्ब्युलन्स दिले, पण एखाद्या श्रीमंत माणसाला जे विरुद्ध पक्षाचा प्रचार करत होते त्यांना अटॅक आला तर ते कसे काय पोहोचणार आहे एवढी भरपूर ट्रॅफिक असताना? पण त्याला आपण काही नाही करू शकत. आपण फार तर आपली गाडी कशी काढायची याचा प्रयत्न करू शकतो. किंवा शहापूरचा आज पाणी टंचाई आहे, त्याच्यावर कोणीही बोलत नाहीये. किंवा कसाऱ्याच्या ताईला पण डिलेव्हरीसाठी मुंबईलाच जायला लागतंय, त्याच्यावर कोणीही काही बोलत नाहीये. त्याच्यासाठी मला आज या प्रसंगी एवढीच विनंती करावीशी वाटते का ज्या प्रकारे आपण लोकसभेला भरभरून प्रेम दिलात, विश्वास दिला जिजाऊला, सांबरे साहेबांवर विश्वास दाखवलाय, त्याच प्रकारे आता येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीलाही तुम्ही ह्याच प्रकारे विश्वास द्या, जेणेकरून आपल्याला आपला खासदार नाही बसवता आला पण आमदार तरी आपला बसू, जेणेकरून जे गव्हर्नमेंटच्या गोष्टी आहेत किंवा ज्या संस्था म्हणून आपण सोडवू शकत नाही त्या सोडवण्यासाठी आपल्याला एक चांगला आपला आवाज संविधानापर्यंत पो याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि एक चांगला आमदार आपल्याला सुशिक्षित शहापूरमधून देता आला पाहिजे, जेणेकरून जे सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवता येतील. आणि जिजाऊचा प्रेम आणि आशीर्वाद तुमचा असाच राहू द्या, एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.